Charlie, Charlie, are you here?
Charlie Charlie are you here?
Are you here?
अगर तुम यहाँ हो तो कहाँ आयो?
अबे सेम टू सेम पाहिजे. Charlie,
Are you here?
Charlie, Charlie.
चाकू मारूंगी तो, तो आर पार चले जाएगा, ऐसी हाथ भी निकल जाएगा, कुछ नहीं होगा. सस्ता वाला मोटो ब्लॉगिंग वाला आपला सेटअप होऊन जात आहे. मी फ्लिपकार्ट वरून बोलवलेला. हे गाईज, गुड मॉर्निंग. आपल्या सर्वांचं स्वागत आहे आमच्या आणखी एक नवीन ब्लॉगमध्ये, महाराष्ट्र येथील चंद्रपूर या शहरातून. गाईज, सकाळी सकाळी आईच्या केसांना नाही का पेंटिंग चालू आहे. अमृता लावून देऊन राहिली आहे मेहंदी. आता एकदम न्यू फ्रेश होऊन जाईल. आता पेंटिंग चालू आहे आईच्या केसांना. मग मॅडम, तुम्हाला हे किती महिन्यातून किती वेळा पेंटिंग करायला लागते?
चार वेळा.
चार वेळा.
हम्म.
काऊन?
पिकून जाते केस, खासते केस.
हा, सुंदर दिसली पाहिजे म्हणून आहे ना. म्हणजे बाई किती किती म्हातारी झाली तरी सुंदर दिसली पाहिजे हे तिचं एक ध्येय राहतेच आहे ना.
मग.
हम्म, मस्त बाई. नाही, माणसाचं नाही राहत.
लावते ती पेंटिंग पेंटिंग.
बाबा कुठं लावणार?
टकलेले.
लाल होऊन जायचं. गाय गाय हे आले पोरं.
अरे
क्या का खेळत आहे?
बंद करा.
का खेळत आहे तुम्ही? मग का होते यांनी?
भूत आएगा.
भूत आहे का?
Charlie, Charlie, are you here?
कसं?
Charlie, Charlie, are you here?
बापरे.
Charlie, Charlie, are you here? Charlie, Charlie.
हे खरंच हल्ला आहे का? नाही, कोणीतरी हलवला.
झूठ मत बोलो.
कोणीतरी हलवला. बरं, पुन्हा करून पहा.
Charlie, Charlie, are you here? Charlie, Charlie, are you here?
Charlie Charlie
Charlie, Charlie, Labubu है क्या दुकान?
Charlie, Charlie, are you here?
Charlie, Charlie, Labubu है.
Charlie, Charlie, are you here?
are you here?
अबे लाबूबू खेलना तो भूल ही गए. लाबूबू अबे यार पापा लाबूबू एक खरीद.
Charlie, Charlie, can I ask you a question?
Charlie, Charlie, are you here?
Charlie Charlie
Charlie, Charlie, are you a good spirit?
Charlie, Charlie, are you here?
Charlie Charlie are
Charlie, Charlie, are you here?
Charlie Charlie are you here?
Are you here?
अगर तुम यहाँ हो तो कहाँ आयो?
अबे सेम टू सेम पाहिजे.
हे पुरं टीव्ही मधलं पाहून इथे करून पाहत आहे.
Charlie, Charlie. Do you know who is over there?
ओ
दाखवा बरं, येते का इथं खरंच?
मी
दाखवा बरं, दिखाओ दिखाओ मेरे को.
मुझे पता नहीं वो वो आगे आया. अगर सच में होगा तो ये
नहीं आता, नहीं है. करके दिखाओ, करके दिखाओ,
पर लग नहीं रहा मुझे.
करके दिखाओ.
ये क्या लगा दिया आपने फिर से?
अरे तूच लावून राहिली बेटा.
आप लगा फिर.
बहुत
घ्या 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 घ्या, करा.
मोटो का मुंह लेके.
Charlie Charlie are you here का विचार.
Charlie Charlie
Charlie, are you here? Charlie, Charlie, are you here?
Charlie
टोंगळ्यापर्यंत अस्तर आहे.
Charlie Charlie are you here?
Charlie,
नाही का? हा, तसा वाला फ्रॉक आहे तो. आणि असा म्हणजे
Charlie, Charlie, are you here?
Charlie are you here?
एकच आहे म्हणा, पण फक्त मीच नाही. Charlie, Charlie, are you here?
हे आम्ही Mahabaleshwar गेलो मम्मी पप्पा सोबत. तेव्हा मी म्हटलं मला बाहेर म्हणजे बाहेर फिरायला चाललो आपण, तर कपडेच नाही घरात, कपडेच नाही
अगर तुम यहाँ हो तो यस पे.
Charlie Charlie हाँ कोई
करत. मम्मीने मग तो घेतला होता तेव्हा.
काका पण अर्धा यस गेला आहे.
तेव्हाही आम्ही ड्रेसमध्ये कपडे घेतले होते. तरी मला खूप आवडला होता.
नाही गेला.
हे काय?
हे हालवते, हे हला रही.
घे म्हणे, पण हाच घे.
अब तू चल थोड़ा बाहर.
हा हा हा.
Charlie, Charlie, are you here?
are you here?
चाकू और मार.
नहीं, चाकू नहीं लगता उसको.
क्या लगता है?
वो उसकी चाकू मारूंगी तो, तो आर पार चले जाएगा, ऐसी हाथ भी निकल जाएगा, कुछ नहीं होगा.
ओए, ए,
<laughs>
अबे कोई आयरन मैन बचाने आया तो
ये डर लगता है.
कोई आयरन मैन वायरन मैन नहीं आता बचाने फिर.
फिर आप जल्दी से भाग जाएंगे अपने अपने घर.
हाँ क्या, खेलो खेलो खेलो.
सब पापा
Charlie are you here म्हणजे तिच्याने काय होते म्हणते की ते अशी पेन्सिल ठेवता एकावर एक, अगर असेल तर ती जी ती पेन्सिल हालीन यस किंवा नो वर. पण ते काही असं काही होऊन नाही राहिलंय. ते चालू आहे त्यांचं, पण मजा येत आहे मला. मस्त आहे, पोरांचं एन्जॉयमेंट चालू आहे. गाणे बघत आहे, मीम्स बघत आहे आणि त्याच्यावर हसत आहे. आता बघा, हा, बघा बघा, full enjoyment Sunday, happy Sunday, full Sunday enjoyment चालू आहे खूप त्यांचं. तर गाईज, आपल्याकडे आलेलं आहे parcel आणि आता आपण त्याचं करू अनबॉक्सिंग. तुम्हाला दाखवतो याच्यात काय आहे का. तर गाईज, हे आहे हे आहे मोटो व्लॉगिंगचं सेटअप, कारण की आपण जो घेतला आहे गाडीवर लावलेला आहे, त्यात व्हायब्रेशन येते आणि म्हणून ते लावल्यानंतर व्हिडिओ बरोबर येत नाही, ब्लर येते. तर म्हणून आता हे आपण आपल्या अंगावर लावण्याचाच घेतलेलं आहे. तुम्हाला लावून दाखवतो आता मी. तर हे अशा प्रकारे लावते याला आणि इथे मग ते माउंट करते आणि इथे मग आपला बघत दिसत आहे का तुम्हाला, आणि इथे मग असा माउंट आल्यानंतर कॅमेरा लावता येते, मग छान दिसणार. आपण ट्राय करून बघू. हे असं बढियापैकी आपल्या अंगावरच माउंट होते आणि मग इथं आपण छानपैकी आपल्या मोबाईल इथे ठेवायचा आणि ब्लॉगिंग करायची. मोटो ब्लॉगिंग पण होते आणि असं हात वगैरे पण आपले फ्री राहते, आपण छानपैकी नजारे पण दाखवू शकतो लोकांना. तर एक मस्तपैकी खास सेटअप आहे, बघू यूज करून कसं होते. तर होप सो की व्हायब्रेशन होणार नाही, तर म्हणजे आपल्याला एकदम सस्तावाला मोटो ब्लॉगिंगवाला आपला सेटअप होऊन जात आहे. मी फ्लिपकार्टवरून बोलवलेला, टू नाईन्टी थ्रीचा झालेला आहे. तुम्हाला वाटलं तुम्ही बोलवू शकता, प्रमोशन नाही करत आहोत, फक्त सांगून राहिलो आहे तुम्हाला. झिरो प्रमोशन, आपण प्रमोशनसाठी नाही आहे व्हिडिओ, ना काही आपल्याला फ्लिपकार्टने सांगितलं करायला, आपणच स्वतःहून करून राहिलेलो आहे तुम्हाला सांगण्यासाठी. म्हणजे स्वस्तामध्ये तुम्ही करू शकता ब्लॉगिंग स्टार्ट करत असेल तर. तर हे तुमचं मोटो ब्लॉगिंगसाठी सेटअप चांगला होते, जो मोटो ब्लॉगिंगसाठी खूप इच्छुक आहे. तर काही आता चहा पिऊन राहिलेला आहे आणि आपला मोटो ब्लॉगिंगचा सेटअप लावूनच आहे. हे बघा, अमृता चालली, हे हे hridarthची फ्रेंड मस्ती करून राहिली, तिकडे खेळून राहिले.
और ये तो मैं मैं आपको एक स्पेशल नागिन डांस दिखाऊं? ये ऐसा होता है,
हा नाही का नागिन डान्स यांचा. हे बघा, अशा प्रकारे आपला हा मोटो ब्लॉगिंगचा सेटअप लागलेला आहे.
ऐसा होता है नागिन डांस.
आता आपण करू शकतो. तर काही आता आपण बाहेर आलेलो आहोत, बघत आहोत ट्राय करून, पण हा हालतोय, कारण की जसं जसं चालत आहोत तसं तसं हालत आहोत. येस, झाला आहे चहा पिऊ. विचार होती ती चहा पिला का म्हणून. हे असे नजारे दिसत आहे बिलकुल समोरून तुम्ही बघू शकता आता. अं, पण हालत आहे मला असं वाटत आहे, कारण की माझी बॉडी जशी जशी हालत आहे चालत आहोत ते तसं तसं नाही का हा असा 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 होऊन राहिलेला आहे. तरी ठीक आहे, गाडीवर बघू आपण एक वेळा ट्राय करून की कसं होते तर मग त्याचा रिव्ह्यू देतो मी तुम्हाला. ते काही नाही, व्हिडिओज लावत आहे आणि डान्स करून राहिले.
दूध पिलं नाही ना?
नाही ना, प्यायचा आहे.
पिलं का काही प्यायला खराब होते ते दूध पूर्ण.
ठीक आहे, चलो <laughs> दूध प्यायला लावू आपण. हा बघा, हा friends ला बोलवते ना, असा करते नाटकं. असं असते का घरी कोणी friends आले तर असे नाटकं करते का? हम्म हा, तुझं लक्ष राहते का पप्पानी का आणलं का नाही?
रेगावे रेगावे.
हम्म असं नाही करायचं, जा. काय जा, असा आपला सेटअप आहे मोटो ब्लॉगिंगचा. आता बघू एक वेळा आपण गाडीवर घेऊन जाऊ, गाडीवर लावून कुठेतरी जंगलात जाऊ, तुम्हाला दाखवू जंगल थोडं, तर तुम्हाला समजेल आणि मलाही समजेल की बुवा म्हणजे हे कामाचं आहे का नाही आहे. कारण की आपला हा जो आहे हा सेटअप हा खूप व्हायब्रेट करते आणि मग आपले जितके व्हिडिओज आहे ते व्हायब्रेशनमध्ये येते तर ते छान दिसत नाही, ब्लर होते. तर हा सेटअप कसा आहे बघतो याच्यात. तुमच्याकडे असेल तर नक्की कमेंट करून सांगा मला की तुमच्याकडे आहे आणि याचा काय तुमचं फीडबॅक आहे, काय रिव्ह्यू आहे त्याच्याबद्दल, तर मला नक्की कळवाल गाईज. गाईज, आज जेवणामध्ये बनला आहे वांग्याची आणि तुरीच्या दाण्याची भाजी मिक्स, सोबत पोळी मजा आएंगी अभी तो. मजा याच्यासाठी कारण की मला तुरीचे दाणे खूप आवडते. तर आता ते वांग्याच्या भाजीत असे येत राहते, घरचे लागन तर सगळे जण नाही का बोर होऊन जाते, पण मी नाही होत बोर. तर काही जेवण वगैरे झालं, जेवण झाल्यावर थंडी आणखी जास्त वाटते गाईस, आता अशी थंडी वाटून राहिली. पण त्यात पण नाही का इच्छा झाली आहे नाही का बाहेर जाऊन नाही का मस्त बाहेर केसर दूध प्यावं म्हणून. आता मी अमृता चाललो आहे, hridarth पण येईल, जाऊ आता केसर दूध पिऊ. अशी आता थंडीमध्ये इच्छा जास्त जागृत होते अं, दूध वगैरे पिण्याची, बाहेर जे गरम गरम दूध भेटते, म्हणून आता इच्छा झाली जावं म्हटलं. हा
इतनी ठंडी है, ठंडी ठंडी में कोई दूध पीता है क्या?
तो आप मत आओ, हम जाते हैं, ठीक है. hridarth हो गया कैंसिल, फिर इतनी बातें क्यों कर रहे हो?
नहीं, मैं मैं जाऊंगा, मैं जाऊंगा. हाँ?
जा मास्क घाल. मम्मी मम्मी काय म्हणते जा. चेस
हेलो भाई साहब, हमको पीने दो ना भाई.
घे ना, घे ना, घे ना.
गरम है क्या?
हम्म.
थोडंसं गरम आहे, हात नको.
तो आलो गाईज आम्ही आता दूध पिऊन मस्त पैकी. मजा आहे की नाही hridarth? हा नाही?
हो.
हा, मग ह म्हणायला एवढा टाइम लागते का?
सर सर हो म्हणते, सर नाही म्हणते.
अच्छा अच्छा, हा का? बाबासाठी parcel आणलं, हा पिऊन राहिला त्यांच्यातून तेव्हा तेव्हा. मग बाबाही आपले शेअर केल्याशिवाय राहणार नाही ना, नातू हो वरतून. कसा आहे बाबा, कसा आहे? छान आहे ना?
चांगलं आहे.
हा, तुला नाही विचारलं आम्ही. मी तर मस्तपैकी खतरो के खिलाडी बनलो होतो. एवढ्या थंडीमध्ये बिना स्वेटर बिना हे ते गेलो होते दोघे मायले की मस्तपैकी. अं, एकाने शॉल घेतली होती अमृताने आणि हे ना तर स्वेटशर्ट घातलं होतं hridarthनी टी शर्टच्या वरती. मला लागत होती थंडी, आत्ता लाग चालू झाली थंडी खतरनाक गाईज. तर मग गाईज आता आपण आजचा ब्लॉग आपण इथं एंड करूया. ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंटद्वारे सांगा. ब्लॉग पसंत आला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. तुमचं प्रेम असंच ठेवा.
बसा ना.
भेटूया आता तुमच्यासोबत नेक्स्ट ब्लॉग मध्ये. तोपर्यंत हसत राहा, खेळत राहा.
जे महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. बाय.